नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर हसत राहा. तुम्ही बघितला असेल सारिका लाईफस्टाईलचा व्हिडिओ, का हसत राहा ताई सांगती, तर त्याप्रमाणे हसत एक स्माईल चेहऱ्यावर ठेवा. कमीत कमी माझा व्हिडिओ बघताना तरी कुणाच्या चेहऱ्यावरची स्माईल गेली नाही पाहिजे. हसत मुखानं व्हिडिओ बघा आणि उपाय केल्याचं श्रेय तुम्हाला जास्तीत जास्त मिळेल, जास्तीत जास्त डोक्यात तुमच्या हे घुसेल की हा उपाय केल्यावर हे होतं, हा उपाय केल्यावर ते होतं, म्हणून हसतमुख राहा. चला आज घेऊन आले, बापरे बापरे एवढे मेसेज आहेत थर्ड पार्टी गायब होण्यासाठी. ताई आमच्या आयुष्यात थर्ड पार्टी आली आहे आणि आता आश्चर्य हे आहे की पुरुषांचे सुद्धा मेसेज आहेत की आमच्या आयुष्यात थर्ड पार्टी आलेली आहे. नुसत्या बायकांचेच नाहीत तर दादादाजी लोकांचे सुद्धा सुरुवात झाली आहे की आमच्या आयुष्यात थर्ड पार्टी आलेली आहे. तर हे काम कोणी करू नका, केलं असेल पर परवा एक मेसेज होता माझा, जुना व्हिडिओ आहे की बहुतेक सारिका लाईफस्टाईलला तो व्हिडिओ आहे, अनैतिक संबंधातून बायकांचे काय हाल होतात वगैरे, तर त्याच्यावर बरेच पुरुष म्हणतायत की आमचे काय हाल होतात ह्याच्यावर पण व्हिडिओ करा. तर ठीक आहे, आपण त्याच्यावर सुद्धा सारिका लाईफस्टाईलला लवकरच व्हिडिओ करू. त्याच्यात दुसरा प्रश्न हा होता की थर्ड पार्टी आमच्या आयुष्यात आली आहे तर त्याला लिगली काही ॲक्शन घेता येते का? तर तुम्ही सगळेजण व्हिडिओ बघत असाल किंवा कायद्याचे व्हिडिओ जे जण बघतात त्या सगळ्यांना माहीत असेल की थर्ड पार्टी तुमच्या जीवनात आली आहे यासाठी तुम्ही थर्ड पार्टीला काहीच करू शकत नाही. कोणत्याही प्रकारची शिक्षा, कोणत्याही प्रकारची काय म्हणतात आपण त्याला नोटीस, कोणत्याही प्रकारचं काही तुम्ही थर्ड पार्टीला काहीही करू शकत नाही. हे कोणत्याही कायद्यात बसत नाही. तुमच्या दोघांना फक्त डिवोर्स घेणं हे जमू शकतं, बाकी तुम्हाला ह्याला कायदा कोणत्याही प्रकारचं काहीही करत नाही. तुम्ही दोघंही वेगळे होऊ शकता. एवढंच त्याच्यावर एकच उत्तर आहे माझं. फार प्रश्न होते म्हणून उत्तर दिलं. चला आज बघूया थर्ड पार्टी गायब करण्यासाठी काय करायचं. थर्ड पार्टी गायब करण्यासाठी एंजल नंबर सारखं दुसरं कुठलंही चट्टदिशी काम करणार नाहीये. तर थर्ड पार्टी गायब करण्यासाठी एक मंत्र, दोन एंजल नंबर हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. व्यवस्थित ऐका, मी परत परत सांगणार नाही. आपल्या आपली वही पुस्तक जवळ घ्या, पेन जवळ घ्या आणि लिहून ठेवा. नंबर कुठं लिहायचा आहे तेही व्यवस्थित लिहून ठेवा. आता सगळ्यात पहिल्यांदा तुमची थर्ड पार्टी आयुष्यात असो नसो, तुमच्या पती पत्नीचं एकावर कायमस्वरूपी प्रेम राहावं यासाठीचा स्विचवर्ड म्हणा, मंत्र म्हणा, काय आहे तर राधाकृष्ण.
फक्त राधाकृष्ण राधाकृष्ण हे तुम्ही एकशे आठ वेळा म्हटलं आणि आपला आणि पतीचा एक हसरा चेहऱ्याचा फोटो जर समोर तुम्ही सारखा ठेवला तर त्यामध्ये प्रेमप्राप्ती होते. दोघांवरचं प्रेम जे कमी झालेलं असतं, आकर्षण कमी झालेलं असतं, ती पावर वाढायला सुरुवात होते. तर राधाकृष्ण हा स्विचवर्ड म्हणा किंवा मंत्र म्हणा हा त्याच्यासाठी खास आहे. तर जे जे लोक या गोष्टीत अडकलेली आहेत त्यांनी राधाकृष्ण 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 हा अखंड जप करा. कमीत कमी एकशे आठ वेळा करा आणि न मोजता कितीही वेळा केला तरीही चालेल. आता थर्ड पार्टी गायब होण्यासाठी, त्यांची बुद्धी फिरण्यासाठीचा एंजल नंबर काय करायचा आहे? एंजल नंबर ज्या उशीवर पती किंवा पत्नी ज्यांची थर्ड पार्टी आहे ते डोकं ठेवतात त्याच्यावर उशीच्या आभ्र्याच्या आत आपल्याला हा नंबर लिहायचा आहे. आता इथं कोणत्याही प्रकारचा कागद वापरू नका, का तर त्यांना जर तो कागद उशाला लागला आणि तो नंबर त्यांनी पाहिला तर तुमच्यातच आणखीन भांडणं लागतील. काय करायचं आहे, पती किंवा पत्नी घरात नसताना उशीचा आभरा जे ते वापरतात, धुवायला त्यांनी काढला तर तुमचं लक्ष पाहिजे, धुतला की परत नंबर लिहायचा आपल्याला. तुम्ही हा नंबर कायमस्वरूपी लिहित राहा, हळूहळू त्यांच्या डोक्यामध्ये फरक पडत राहील आणि नंतर तुमच्या आयुष्यातली थर्ड पार्टी गायब होईल. पण त्याआधी हा विचार करा की खरोखर थर्ड पार्टी आहे का? तुमच्या संशयाला कुठंही स्थान नाही. तिथं संशय आला तिथं काही उपयोग नाही. तुम्हाला तुम्ही डोळ्यानं पाहिलंय, तुम्हाला सगळं माहित आहे, त्याच वेळी तुम्ही हा उपाय करा, नाही तर त्याचा काही एक उपयोग होणार नाही. बळण करायला गेलात तर अजून थर्ड पार्टी तुमच्या आयुष्यात येईल, हे लक्षात ठेवा. बळण करायचं नाही, आपल्याच पतीसाठी आपल्याच पत्नीसाठी आपला आपण करायचा. तर त्या उशीचा आभरा उलटा करा आणि त्या आभऱ्यावर कोणत्याही या त्या बाजूला त्यांनी कुठेही उशी कशी घेऊ दे, लक्षात हे होतं, त्याच्यावर निळ्या पेननं नंबर लिहायचा आहे सहासष्ट बेचाळीस एकोणीस चार. एकदाच नंबर सांगणार मी, परत नाही सांगणार आहे. परत एकदा रिपीट करून घ्या तुमचा तुम्ही. सहासष्ट बेचाळीस एकोणीस चार हा एंजल नंबर आहे. थर्ड पार्टी गायब करण्यासाठी कमीत कमी एकवीस दिवस तो न एकतीस दिवस तो नंबर आपल्याला वापरायचा आहे. म्हणजे एकतीस दिवस एकतर आभरास धुवायला काढू नका आणि काढलात तरी आठवणीनं परत तो नंबर लिहा. तुम्हाला तो नंबर म्हणायचा नाहीये, काही नाहीये, नंबरच असा आहे की त्या माणसाच्या डोक्यात आपोआप फरक पड-, पडायला सुरुवात होईल आणि एकतीस दिवसापर्यंत बऱ्यापैकी ते लांब झालेले असतील. तुम्हाला एकतीस दिवसामध्ये ह्याचा बऱ्यापैकी लांब झाल्याचा अनुभव आला तर तुम्ही ह्याच्या पुढे थोडे दिवस अजून कंटिन्यू करू शकता.
आता दुसरा एक मेसेज सारखा आहे नवीन पिढीचा, तो म्हणजे ताई आम्हाला मित्रानं ब्लॉक केलंय, तो म्हणजे ताई आम्हाला मैत्रिणीनं ब्लॉक केलंय आणि आम्ही त्यांच्याशिवाय जगू शकत नाही, काय करू सांगा, म्हणजे ती आमचा ब्लॉक काढेल आणि आमच्याशी बोलायला लागेल किंवा तो आमच्याशी बोलायला लागेल. पहिली गोष्ट, जो ब्लॉक करतो तो प्रेम करत नाही, कारण जो प्रेम करतो तो फोनची वाट बघत असतो. कितीही भांडणं होऊ दे, पाच दहा मिनिटं फार तर फार एक दिवस एकमेकाशिवाय राहू शकतात प्रेम करणारी माणसं, आणि नंतर कंटिन्यू फोन हातात घेऊन बघायला सुरुवात करतात, आला का मेसेज, आला का मेसेज, आला का फोन, असं. त्यामुळं जो तुम्हाला जास्त दिवस ब्लॉक करतो तो तुमच्यावर प्रेम करत नाही, ही व्यक्ती तुमच्या प्रेमासाठी योग्य नाही, हे सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या. राग येणारं वाक्य आहे पण हेच सत्य आहे. आपले आयुष्य आपलं जर बर्बाद करायचं नसेल, जोडीदार निवडणं ही फार मोठं हे झालेलं आहे आता, की तो जोडीदार पुढे जाऊन काय करेल आणि काय नाही. तर जो आत्ताच तुम्हाला ब्लॉक करतो तो उद्या तुम्हाला तो घराच्या बाहेर काढायला सुद्धा कमी करणार नाही. त्यामुळे जो ब्लॉक करतो तो तुमच्यावर प्रेम करत नाही आणि त्याला पूर्णपणे आयुष्यातनं कॅन्सलच करून टाका. पण तुमचं खरं प्रेम असेल आणि ते शेवटपर्यंत लग्न या पायरीपर्यंत पोचण्याजोगं आला असेल आणि जर काही भांडणांमुळे त्यांनी तुम्हाला ब्लॉक केलं असेल तर चांगल्या कामासाठी, अजूनही सांगते मी की या नंबरमध्ये सुद्धा मी तुम्हाला बोलताना रेकी ऊर्जा असतात, चांगल्या कामासाठी तुम्ही वापरला तर तुमचे फोनचे ब्लॉक लगेच निघतील आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. काय करायचं आहे, आपल्या हातावर, आपल्या डाव्या हातावर निळ्या पेननं नंबर लिहायचा आहे की त्र्याण्णव अठ्ठावन्न सहाशे छत्तीस, त्र्याण्णव अठ्ठावन्न सहाशे छत्तीस हा नंबर लिहायचा आहे. इथं हा आपल्या इथं लिहा, हातावर नाही, इथं लिहा, आपल्या मनगटावर लिहा नंबर आणि त्याच्यानंतर त्याच्यावर हात ठेवायचा दुसरा आणि इमॅजिन करायचं, फोन समोर ठेवायचा, डोळे मिटायचे नाहीत, फोनकडे बघायचं आणि इमॅजिन करायचं जे तुम्ही त्यांचं नाव टाकलं असेल तो फोन येत आहे, तो तुम्हाला दिसला पाहिजे पुढं. भले डोळे बंद करा, भले डोळे उघडे ठेवा, पण जास्त करून फोन तर समोर आहे, डोळे बंद करा, त्यांचं जे नाव तुम्ही सेव्ह केलंय त्या सेव्ह नावानं तुम्हाला कॉल येत आहे, तुम्हाला कॉल येत आहे, तुम्हाला कॉल येत आहे, तुम्हाला कॉल येत आहे. तुम्ही आनंदी होतात, आनंदी होतात आणि कधी उचलू असं तुम्हाला होत आहे. या प्रकारचं इमॅजिन करा आणि उचलल्यावरचं सुद्धा इमॅजिन करा की तुमची भांडणं संपली आहेत आणि आता तुम्ही एकमेकाशी बरोबर व्यवस्थित बोलत आहात. तर ही ब्लॉक काढायचं एक प्रकार आहे, एक टेक्निक आहे. तर या प्रकारे पण तुम्ही हा एंजल नंबर वापरून करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ह्याच्या छान छान कमेंट करा. परत भेटूया. वरती दिलेल्या नंबरवरती हाय करा, तिथं काय असेल ते अजून आपण गप्पा मारूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा.